आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
माजी न धुळे शहरातील नगाव परिसरात आज एक धक्कादायक आणि गंभीर अपघात घडला आहे. शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाने पादचारी तरुणाला जोरदार धडक दिली असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना शिरपूर नगर परिषदेच्या उमेदवारी अर्ज भरायला जात असताना घडली. प्राथमिक माहितीनुसार आमदार अग्रवाल यांचा ताफा नगावजवळून जात असताना हा अपघात झाला. पायी चालून जात असलेल्या संदीप पाटील या तरुणाला वाहनाची जोरदार धडक बसली. संदीप हा नगाव गावातीलच रहिवासी आहे. धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे सांगितले जात आहे. अपघातानंतर काही क्षणांसाठी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटना लक्षात येताच आमदार अग्रवाल तात्काळ वाहनातून उतरले. जखमी तरुणाला मदत करण्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेतला. संदीपला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अग्रवाल यांनी स्वतःच त्याला उचलून रुग्णालयात नेल्याची माहिती पुढे येत आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदारांचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येने रुग्णालयात दाखल झाले. रुग्णालय परिसरात एकच गर्दी आणि गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले. संदीपच्या प्रकृतीबाबत डॉक्टर सतत तपासणी करत आहेत. त्यांच्यावर सध्या अत्यंत जपून उपचार सुरू आहेत. घटनेनंतर स्थानिक पातळीवर चर्चांना उधाण आले आहे. आमदारांच्या ताफ्यामुळे झालेला अपघात ही गंभीर बाब मानली जात आहे. दरम्यान पोलिसांकडूनही अपघाताचा तपास सुरू करण्यात आला आहे आणि सध्या सर्वांचे लक्ष संदीप पाटील यांच्या प्रकृतीकडे लागलेले आहे.
साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहित नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही. पण त्यांचा डब्बा पण घरी आलेला आहे ना, तर त्यांनी जेवण केलेलं आहे. आम्ही बघू तेव्हा सांगू ना, बघितलं नाही अजून.
किती लागलंय, काय लागलंय ते आम्हालाच पाहिजे नाही. आम्हीच पाहिले नाही तर आम्ही ती पुढचे डिसिजन घेऊ कसं काय?
मग त्यांचा आई वडील पण दुसऱ्याच्या घरात राहता, भाड्याच्या घरात.
मागायचं काय मग आम्ही? असं
त्यांचं काहीच परिस्थिती नाही आहे तेवढं.
आणि आई वडील त्यांचं घर नाही स्वतःचं आणि आम्ही पहिल्याच वेळेस कसं काय सांगू काय मी काय मागू, काय सांगू?
शेताच्या शेताचे काम करतात ते, खोदायचं ते सर्व खड्डे करायचं काम करतात ते.
मजूर काम करतो तो, मजूर काम करतो.
धुळे शहरात बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालांचा उत्साह आज संध्याकाळी स्पष्टपणे पाहायला मिळाला. All India Majlis Ittehadul Muslimeen M I M ने पंचवीस पैकी पाच जागांवर विजय मिळवत प्रभावी कामगिरी केली. या विजयाचा जल्लोष धुळ्यातील दारुस्सलाम कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
जश्न हे बिहार या विशेष कार्यक्रमाचे आयोजन सायंकाळी पाच वाजता करण्यात आले. कार्यक्रमाला इर्शादभाई जागीरदार यांसह पक्षातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. विजय साजरा करण्यासाठी मुलांना लाडू वाटप करण्यात आले. जोरदार आतषबाजी करत कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. शंभर फुटी रोडवर भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला दिसून आला. विशेष म्हणजे पक्ष सोडून गेलेल्या भागातील चार उमेदवार यावेळी पुन्हा विजयी झाले. याला कार्यकर्त्यांनी जनतेचा विश्वास आणि मजलिसची वाढलेली ताकद असे संबोधले. धुळ्यातील दारुसलाम कार्यालय परिसरात संपूर्ण वातावरण जल्लोषमय झाले होते. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगीत, घोषणाबाजी आणि विजयाच्या घोषणामुळे परिसर दुमदुमून गेला आणि बिहारमधील विजयाचा आनंद धुळ्यातही तितक्याच जोशात व्यक्त करण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या गाडीसमोर एमआयएम कार्यकर्त्यांची हुल्लडबाजी, वाहनासमोर पतंग पतंग नारेबाजी, एमआयएम कार्यकर्त्यांच्या वर्तनावर टीकेची झोड उठली. धुळे शहरात बिहार विधानसभा निवडणुकीतील एमआयएमच्या यशानंतर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. पक्षाच्या पाच आमदारांच्या विजयानिमित्त उत्साहाच्या भरात काही कार्यकर्त्यांकडून शहरातील मुख्य मार्गावर नारेबाजी व मोटार ताफ्यांसोबत हुल्लडबाजी करण्यात आली. त्याच दरम्यान भाजप आमदार अनुप अग्रवाल यांच्या गाडीसमोर एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी अचानक गर्दी करत पतंग पतंग अशी जोरदार घोषणा देत गोंधळ माजवला. घटनेदरम्यान आमदार अग्रवाल काही वेळ वाहनातच अडकून राहिले. कार्यकर्त्यांच्या या वर्तनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकारानंतर भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत हुल्लडबाजी करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. भाजप कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की लोकशाही पद्धतीने विजयाचा आनंद साजरा करणे योग्य आहे, परंतु एखाद्या लोकप्रतिनिधीच्या वाहनासमोर गोंधळ घालणे, मार्ग अडवणे आणि नारेबाजी करणे हा कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण करणारा प्रकार आहे. पोलीस प्रशासनानेही या घटनेची प्राथमिक नोंद घेऊन सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. कडक कारवाई होत नसल्यास पुढील काळात अशा घटना वाढू शकतात, अशी चिंता नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शांतता आणि संयम ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी नागरिकांना तणाव निर्माण करणारी ठरली केले आहे. धुळ्यातील ही घटना राजकीय वातावरणात असून सार्वजनिक ठिकाणी जबाबदार वर्तनाची पुन्हा एकदा आवश्यकता अधोरेखित झाली आहे.
धुळे तालुक्यातील निकुंभे शिवारात हादरवून टाकणारी घटना. कौटुंबिक कलह, सासरकडून होणारा मानसिक शारीरिक जाच आणि सततच्या छळाला कंटाळून एका विवाहितेने आपल्या दोन चिमुकल्यांसह विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. गायत्री आनंदा पाटील वय अवघे चोवीस आणि तिची दोघं चिमुकली मुलं दुर्गेश्वर वय पाच आणि दुर्गेश्वरी वय तीन, तिघांचेही मृतदेह निकुंभे शिवारातील विहिरीतून हस्तगत करण्यात आले. मृत विवाहितेच्या भावाने केलेल्या फिर्यादीवरून पती, सासू आणि सासऱ्यांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा सोनगीर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला असून तीनही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार लग्नानंतर वर्षभरातच गायत्रीवर सतत मानसिक आणि शारीरिक अत्याचार सुरू झाले. किरकोळ घरकाम, फोनवर बोलणे यांसारख्या क्षुल्लक कारणांवरून तिच्यावर वारंवार मारहाण होत होती. नवीन मोबाईल घेतल्याच्या कारणावरून झालेल्या वादानंतर तिने हे पाऊल उचलल्याचे समोर आले आहे. या हृदयद्रावक घटनेचा तपास प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाकरे करीत आहेत.